नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. आता महाराष्ट्र बनणार ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगचं नवं हब. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात न्यायाची मागणी. अंतरवाली सराटीतील 2 नोव्हेंबरची शेतकरी बैठक पुढे ढकलली गेली. आणि रुपाली चाकणकरांनी स्त्री जन्म घेऊन चूक केली, संध्या सव्वालाखे यांची टीका. नमस्कार, आता हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. आज पुण्यात झालेल्या नीती आयोगाच्या री इमॅजिनिंग मॅन्युफॅक्चरिंग भारताची ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जागतिक नेतृत्वाकडे वाटचाल या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis यांची उपस्थिती होती. नीती आयोगाने प्रकाशित केलेल्या रिपोर्टचा दाखला देत मुख्यमंत्र्यांनी भारताला ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगचं जागतिक केंद्र बनवताना पुण्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. पुण्याचा उल्लेख ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून करण्यात आला असून मुंबई Pune कॉरिडॉरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करून हे क्षेत्र विकसित करण्याचं ध्येय असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
मॅन्युफॅक्चरिंगचं क्षेत्र हे टेक्नॉलॉजीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलतं आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ करण्याची संधी या तंत्रज्ञानाने दिलेली आहे. आणि नीती आयोगाच्या रिपोर्टमध्येही हे म्हटलेलं आहे की याचं प्रमुख केंद्र हे महाराष्ट्र बनू शकतो, की महाराष्ट्रामध्ये कॅपॅसिटी आहे. पुण्याचा विशेष उल्लेख मॅन्युफॅक्चरिंगचं हब म्हणून या ठिकाणी केला आहे आणि बिटवीन मुंबई आणि Pune हा जो सगळा आपला कॉरिडॉर आहे याच्यामध्ये आपल्याला ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगच्या संदर्भात कशा प्रकारे आपलं हब तयार करता येईल आणि कशा प्रकारे एफिशियन्सी वाढवता येईल, मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करता येईल, व्हॅल्यूज तयार करता येतील, अशा प्रकारचा संपूर्ण हे मिशन त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आम्ही देखील त्यांना सांगितलं की हे जे काही नॅशनल मिशन आता तयार झालेलं आहे याला अनुरूप एक स्टेट मिशन आम्ही तयार करू, ज्याच्यामध्ये अर्थातच Pune हे आमचं एक महत्त्वाचं सेंटर असेल.
वळूयात पुढच्या बातमीकडे. साताराच्या फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणानंतर वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या आरोपीवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत यवतमाळमधील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी काळ्या फिती बांधून निषेध नोंदवलाय. तर या निषेध आंदोलनात वैद्यकीय अधिकारी संघटना, मार्ड आणि डॉक्टर संघटना सहभागी झालेलं पाहायला मिळालं.
आज इथे आम्ही सर्वजण जमा झाले. वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय इथले सर्व कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, ज्युनियर रेसिडेंट्स आणि इंटर्न्स आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे. कारण 24 तारखेला फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत जो दुष्प्रकार झाला आहे आणि त्यांनी आत्महत्या केली, यांनी जी आत्महत्या केली तर ते त्यांचे दोषीवर त्वरित कारवाई करण्यात यावी. आणि इथे आम्ही सर्वजण जमलो आहे का त्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज काळी रिबन बांधलेली आहे. आणि जर दोषींवर त्वरित कारवाई झाली नाही तर हे आंदोलन आम्ही बेमुदत करू.
आणि आता पाहूयात पुढचं वक्तव्य. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी स्त्री जन्म घेऊन चूक केली आहे अशी टीका काँग्रेसच्या महिला प्रदेश अध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी केली आहे. चाकणकरांनी आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेची बदनामी केल्याचा आरोप यावेळी सव्वालाखेंनी केलाय. तर रुपाली चाकणकर अकार्यक्षम असून महिलांना सुरक्षा देण्यास अपात्र ठरल्याचं मत सव्वालाखे यांनी व्यक्त केलंय.
ज्या पद्धतीचं स्टेटमेंट रुपालीताई चाकणकर नेहमी करतात, मला तर कधी कधी वाटते की त्यांनी स्त्री जन्मात जन्म घेऊन चूक केलेली आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा कारभार, ज्या पद्धतीने महिला आयोगचा कारभार चाललेला आहे, जनतेला माहिती आहे की तुम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्र चालला. देवाभाऊ, कुठं चालला हा महाराष्ट्र? महिलेंच्या म्हणजे सुरक्षेचा फार मोठा प्रश्न भेडसावतोय. महिलेनी घराच्या बाहेर निघावं की नाही हे मला सांगा. रुपालीताई, एकीकडे तुम्ही क्लीन चिट देता, मला असं वाटतं तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्याचबरोबर तुम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या अध्यक्ष आहे, तुमच्या ऑफिसमध्ये महिलांना तुम्ही नाचवता, त्याकडे तुमचं लक्ष नाही.
नुकसान भरपाई आणि कर्जमाफीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव येथे शेतकरी आक्रमक झालेत. तर संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला कुलूप लावलंय. त्वरित कोंब आलेली कापसाची बोंड, मका कणस शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या टेबल खुर्चीवर टाकून निषेध नोंदवलाय. शेतकऱ्यांना न्याय द्यावं म्हटलं की सरकारच्या जीवावर येतं अशा शब्दात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. जालन्याच्या अंतरवाली सराटीत 2 नोव्हेंबरला होणारी शेतकरी आंदोलनासंदर्भातली बैठक बच्चू कडू यांच्या सुरू असलेल्या आंदोलनामुळे पुढे ढकलण्यात आल्याची माहिती मनोज जरांगे यांनी दिली आहे.
नाही, बैठकीचं 2 तारखेचं सगळं रविवारी येत्या सगळं नियोजन झालेलं आहे शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात. कारण शेतकऱ्याला न्याय द्यायचं म्हणलं की सरकारच्या जीवावरती येतं, म्हणून ती महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांची, सगळ्या तज्ज्ञ अभ्यासकांची बैठक 2 तारखेला अंतरवालीला लावली. परंतु आपण जर आज बघितलं तर राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे नागपूरला. तर उगा एकजूट दिसली पाहिजे. उगाच दोन एकजूट काय म्हणतात ना त्याला, की दोन जागेवर नको, म्हणजे इकडं आंतरवालीत पण बैठक आणि तिकडं पण बैठक, तिकडं पण आंदोलन सुरू, म्हणजे व त्यामुळं असं वाटतंय की आपण 2 तारखेची बैठक थोडी पुढं ढकलू, कारण एकजीव दिसला पाहिजे शेतकऱ्यांचा.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. लातूरच्या उदगीरमध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनराकृती पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा उद्या दसरा मैदानात उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले, पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील तसंच जिल्ह्यातील सर्व आमदार व खासदार उपस्थित राहणार असल्याची माहिती उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांनी दिली आहे.
परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दिनांक 30 म्हणजे उद्या संध्याकाळी 5 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. त्याबरोबरच दसरा मैदान, जिल्हा परिषद मैदान उदगीर येथे एक मोठी जाहीर सभा सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याबरोबर महागायक आदर्श शिंदे यांचा सुद्धा गीत गायनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी भव्य दिव्य असा संपन्न त्या ठिकाणी होणार आहे.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील वीर येथील ग्रामस्थांमध्ये झालेल्या संभाषणादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य झाल्याची बाब समोर आली आहे. याबाबत RPI Athawale गटाचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज धिवार यांनी सासवड पोलिसात फिर्याद दिल्यानंतर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे.
जय भीम. मी पंकज धिवार, रिपब्लिकन पक्षाचा पुरंदर तालुका अध्यक्ष. परवा दिवशी वीर तालुका पुरंदर येथील सौरभ सुरेश वाघ या विकृत मानसिकतेच्या व्यक्तीने विश्ववंदनीय भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर फोनद्वारे अश्लील टिप्पणी केली. त्या विकृत व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल होण्यासाठी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्याशी संपर्क साधला. त्यांना तसं निवेदन दिलं. साहेबांनी सुद्धा तात्काळ दखल घेऊन त्या व्यक्तीला त्वरित अटक केली. त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट व महापुरुषांचा अवमान करणे या कलमाद्वारे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला अटकही केलेली आहे.
नाशिकच्या मनमाडमधील केंद्रीय रेल्वे इंजिनिअरिंग कारखान्यातील कामगारांच्या गंभीर प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी सेंट्रल रेल्वे मजदूर संघाकडून धरणे आंदोलन पुकारण्यात आलंय. यावेळी मोर्चा काढून द्वारसभा देखील घेण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मजदूर संघटनेने निवेदनाद्वारे दिलाय. इंजिनियर तरुणीकडून नोकरीसाठी 1.5 लाख घेऊन थायलंडमध्ये दुसरंच काम लावल्याचा धक्कादायक प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये समोर आलाय. पीडित तरुणीने भारतीय दूतावासाच्या मदतीने स्वतःची सुटका करून घेत मायदेश गाठलाय. तर पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल झालाय. तर अविनाश उढाण असं आरोपीचं नाव असून त्याने थायलंडमध्ये मार्केटिंग मॅनेजरची नोकरी लावतो असं सांगत तिकडे ऑनलाईन स्कॅमिंगचं काम लावलं होतं. आणि आता वळूयात पुढच्या महत्त्वपूर्ण बातमीकडे. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येपूर्वीचं हॉटेलमधील CCTV footage समोर आलंय. भाऊबीजेच्या पहाटे लॉजिंग आणि बोर्डिंग कायद्याप्रमाणे रेजिस्टरला या डॉक्टरने स्वतःच्या हस्ताक्षरात नाव नोंदणी करून सही केली होती. त्यांना रूम नंबर 114 देण्यात आल्याची CCTV फुटेजमध्ये नोंद झाली आहे. तर स्टाफच्या म्हणण्यानुसार हॉटेलमध्ये आल्यावर महिला डॉक्टर चिंतित देखील होत्या. तर पुढे त्यांनी आत्महत्या केल्याचं उघडकीस आलं. मात्र यात आमच्या हॉटेलची नाहक बदनामी केल्याची भावना यावेळी हॉटेलचे मालक रणजित सिंग भोसले यांनी माध्यमांजवळ व्यक्त केली आहे. पाहूयात.
हॉटेल लॉजिंगमध्ये असा कुठेही नियम म्हणत नाही की 12 नंतर रूम कुठली द्यायची नाहीये.
एक माणुसकी म्हणून महिला आहे, 18 वर्षाच्या वर त्यांचा I card आहे, त्यांचं वय 1996चा त्यांचा जन्म आहे आधार कार्डवर. एक माणुसकी म्हणून आम्ही त्यांना रूम दिली. पूर्ण नियमाचं पालन करून, नियमाला धरून आम्ही त्यांना रूम दिली. तिथं कुठेही नियमाचं उल्लंघन झालेलं नाहीये.
ती ज्यावेळी तुमच्या हॉटेलमध्ये आली, तिची परिस्थिती नेमकी कशी होती? ती टेन्समध्ये दिसत होती काय, नेमकं काय कसं होतं?
स्टाफच्या म्हणण्यानुसार थोडासा फ्रस्ट्रेशनमध्ये त्या होत्या, चेहरा थोडासा पडलेला. फुटेज जर आपण बघितलं, CCTV footage मी आपल्याला दिलेले, CCTV फुटेजमध्ये आपण जर बघितलं की थोड्याशा दार उघडण्याच्या त्या वेळी त्या थोड्याशा फ्रस्ट्रेशनमध्ये होत्या. बॉडी लँग्वेजमुळे त्यांचं फ्रस्ट्रेशन थोडं जाणून येत होतं CCTVमध्ये.
एकंदरीत जर बघायला गेलं तर आता नेमकी सद्यस्थितीला तुमच्यावर आरोप विरोधक करतायत, तर त्यांना काय सांगाल?
त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, पण परवा दिवशी जे काय चिखल होण्याचा प्रयत्न आमच्यावर झाला, आमच्या नेत्यावर झाला, तो खरंच चुकीचा आहे. फलटणमध्ये कुठंतरी विकास होतोय, फलटणचा विकास आहे, फलटण एक वेगळ्या दिशेने फलटणची वाटचाल चाललेली आहे, ते कुठंतरी विरोधकांना खपत नसावं असा माझा अंदाज आहे. त्यामुळे कुठंतरी हा राजकारणाचा भाग आहे आणि त्यामधनं आम्हाला कुठंतरी आज बदनामी करण्याचा पुरेपूर प्रयत्न होत आहे दादांचा.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.